आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं वुडबेस, एम डी एफ तसेच प्लायवूड फर्निचर फक्त जी पी माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. बत्तीस हजार रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण जी पी माहेर फर्निचर, देवगाव रोड, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क सत्याहत्तर सदुसष्ट शून्य नऊ त्र्याहत्तर त्र्याहत्तर. नाशिक पुणे महामार्गावरील हिवरगाव पावसा टोलनाक्यावर आता स्थानिक नागरिकांनाही ठराविक रक्कम भरून प्रवास करावा लागणार आहे. यासंबंधीचा फलक या टोलनाक्यावर लावला गेलाय. संगमनेर तालुक्यातील स्थानिक नागरिकांनी टोल प्रशासनाच्या ऑफिसमध्ये जाऊन आपल्या गाडीची कागदपत्र, आधार कार्ड जमा करून रजिस्ट्रेशन करून घ्यायचंय. त्यानंतर त्यांच्याकडून ठराविक रक्कम घेऊन त्यांना पास दिला जाणार आहे. या टोलमध्ये स्थानिक नागरिकांना पन्नास टक्के सवलत दिल्याचा दावा टोल प्रशासनानं केला आहे. तालुक्यातील स्थानिक नागरिकांच्या फास्टॅगमधून अनेक वेळा पैसे कट व्हायचे आणि त्यामुळं इथं वादही व्हायचा. यावर उपाय म्हणून टोल प्रशासनानं हा जालिम उपाय शोधत वाहनधारकांचे रजिस्ट्रेशन करून त्यांना कोणत्याही लेनवरून ये जा करता येईल, फास्टॅगवर पैसे कट होणार नाहीत, असाही दावा टोल प्रशासनानं केला आहे. मात्र कॅमेरासमोर बोलण्यास त्यांनी नकार दिलाय. स्थानिक नागरिकांना टोल प्रशासनातून कायमची मुक्ती मिळणं खरं गरजेचं असताना केवळ नाममात्र शुल्क घेऊन यापुढे वाहनधारकांना प्रवास करावा लागणार आहे. आगामी काळात स्थानिक नागरिकांच्या रोषाला या टोल प्रशासनाला सामोरं जावं लागणार आहे. सोळा मार्चपर्यंत हे कागदपत्र जमा करण्याची मुदत टोल प्रशासनानं स्थानिक वाहनधारकांना दिली आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या नियमानुसार कुणालाही टोलमधून सूट नसल्याचा फलकही या ठिकाणी लावला गेलाय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Sangamner शहरालगत to be H K row बंगलोची booking सुरू. Collector N A plot, town planning sanction प्लॅनमध्ये four wheeler, two wheeler parking, चोवीस तास पाणी, आकर्षक इलेव्हेशन आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॅन, संपूर्ण आर सी सी बांधकाम तसेच नॅशनल आणि कॉर्पोरेट बँकांची कर्ज सुविधा असलेला लक्झरी बंगलो आजच बुक करा. संपर्क इंजिनियर राजेंद्र भुसारी, ठिकाण संगमनेर कॉलेजच्या पश्चिमेला, शारदा बेकरीच्या पाठीमागे, युनिकॉर्न नेस्ट शेजारी, प्लॉट नंबर दोन, संगमनेर. अठ्ठ्याण्णव पन्नास शहाऐंशी सदोतीस शून्य शून्य आणि नव्याण्णव एकवीस अडोतीस एकोणनव्वद शून्य आठ.